परिषद मतदारसंघाच्या आढावा बैठकीसाठी ज्यांचं आता मार्गदर्शन आपण ऐकलं ते शिवसेनेचे नेते आदरणीय दिलीप भोईर. खरं तर अनेक दिवस अनेकांच्या मनात अनेक शंका होत्या की नव्याने झालेल्या या आंबेपूर मतदारसंघामध्ये म्हणजे जुना कुडूस मतदारसंघामध्ये युती होणार, महायुती होणार की आपण एकला चलोची भूमिका जाणार. पण एकंदर आत्ताचं महाराष्ट्राचं राजकारण बघितलं, जे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चित्र उभं राहिलंय ते सर्वसामान्य लोकांना विचार करण्यासाठी निश्चित आहे. आणि त्याच्या अगोदर झालेल्या नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने आघाडी युती, मग आघाडीतले काही पक्ष युतीमध्ये, युतीतले काही आघाडीमध्ये, असं जे काही सगळं चित्र महाराष्ट्रासमोर उभं राहिलं आणि त्याच्यामुळे जे सत्य आहे ते खऱ्या अर्थाने या जिल्ह्यामध्ये चर्चा व्हायला पाहिजे होती. पण खरं तर या Raigad जिल्ह्यामध्ये आंधळे, बहिरे आणि मुक्यांचंच सगळं एकंदर समीकरण दिसतंय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या पलीकडे जाऊन या मतदारसंघावरती शिवसेनेची ताकद शंभर टक्के आहे. आज छोटमशेठ आल्यामुळे ती दुप्पट वाढली आहे. तर मगाशी सांगितलं तेहतीस हजार पाचशे मतं छोटमशेठला विधानसभेला आपल्या विरोधात जनतेने.